जंगलातील रहस्य. एका घनदाट जंगलात सर्व प्राणी आनंदाने राहत होते. वाघ, हरिण, कोल्हा, ससा, माकड सर्वांमध्ये सलोखा होता. जंगलात एक विचित्र पण शांतता होती. एका सकाळी ससा दिसेनासा झाला. सर्वांनी समजलं की तो दुसऱ्या भागात गेला असावा. पण दुसऱ्या दिवशी माकड गायब झालं. मग एक एक करून इतर प्राणीही गायब होऊ लागले. संपूर्ण जंगलात भीतीचं वातावरण पसरलं. कोणीही एकटं राहत नव्हतं. सर्व प्राणी गट करून राहू लागले. कोणीतरी जंगलात लपून आहे असं वाटू लागलं. वाघाने सर्व प्रमुख प्राण्यांची एक गुप्त सभा बोलावली. निर्णय झाला की रात्री एक गट जंगलात गस्त घालेल आणि चोरट्याचा शोध घेईल. म्हस, कोल्हा, हरिण आणि वाघ यांनी रात्री गस्त सुरू केली. काहीच सुराग मिळत नव्हता. पण एका रात्री एका झाडाजवळ हालचाल दिसली. ते पाहिलं तर झाडामागे एक सावली दिसत होती. ती खूप मोठी आणि वेगळी होती. सगळे घाबरले. त्या सावलीने त्यांच्यावर झेप घेतली, पण काहीच दिसलं नाही. सकाळी उठल्यावर गस्त घालणाऱ्या गटातील कोल्हा सुद्धा गायब झाला होता. आता सर्व प्राणी अधिकच घाबरले होते. हे कोण करतंय? कावळा, जो खूप हुशार होता, त्याने जंगलावरून उडत उडत पाहिलं. त्याला एका झाडांच्या गुहेत चमकती डोळे दिसले. तो लगेच वाघाकडे गेला. रात्री वाघ आणि कावळा त्या गुहेकडे गेले. ते पाहतात तिथे एक जुना बिबट्या होता, जो जंगल सोडून गेला होता, पण परत आला होता आणि प्राण्यांना पकडत होता. वाघ आणि बिबट्यामध्ये जबरदस्त झुंज झाली. शेवटी बिबट्याला पळून जावं लागलं. जंगल पुन्हा सुरक्षित झालं आणि गायब झालेले प्राणी त्या गुहेत जखमी अवस्थेत सापडले. सर्व प्राणी सुरक्षित परतले. जंगल पुन्हा शांत झालं. पण सर्वांना एक धडा मिळाला. एकत्र राहणं, सावध राहणं आणि एकमेकांची मदत करणं हेच खरं शक्ती आहे.